तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की नुकतीच मुंबई महानगरपालिकेकडून मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध झाली होती. वेगवेगळ्या ठिकाणच्या घरांसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आणि आज आहे मित्रांनो 16 ऑक्टोबर, अर्थातच आज या मुंबई महानगरपालिकेची माहिती पुस्तिका, सविस्तर जाहिरात आणि जे काही इतर डिटेल्स आहेत ते पब्लिश केले जाणार आहेत असं सांगितलं होतं. आणि अखेर ती जे काही जाहिरात आहे, जे काही बुकलेट आहे ते महापालिकेच्या साईटवरती, संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. नेमका आता हे संपूर्ण लॉटरीची डिटेल पाहण्यासाठी तुम्हाला कोणत्या वेबसाईटला भेट द्यायची, नेमकं बुकलेट कसं डाउनलोड करायचं, सविस्तर जाहिरात कशी पाहायची, नेमकं त्याच्यात काय महत्त्वाचे बाब दिलेली आहेत, म्हणजे पात्रतेच्या अटी काय आहेत, इन्कम ग्रुप काय आहेत किंवा लोकॅलिटी कुठली आहे किंवा इतर जे काही डॉक्युमेंटेशन जे काही माहिती आहे ते आपण शॉर्टकटमध्ये आज सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. कारण तुम्हाला एक अंदाज येईल की नेमका कुठून आपल्याला ही माहिती पुस्तिका डाउनलोड करायची. कारण अनेक जण विचारतात, सर माहिती पुस्तिका कुठून डाउनलोड करायची, हा प्रश्न अनेकदा विचारला जातो. आणि म्हणून आता आपण माहिती पुस्तिकेसहित इतर संपूर्ण माहिती थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK property news. आता मित्रांनो, जे काही मुंबई महानगरपालिकेत जाहिरात आहे, वेगवेगळ्या ठिकाणी आपण सांगितलेलं आहे की भायखळ्यापासून गोरेगाव, दहिसर, अंधेरी, जोगेश्वरी, भांडूप, कांजूर या ठिकाणी घरे उपलब्ध केलेली आहेत. आता त्याची जी काही माहिती पुस्तिका आहे ती वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. वेबसाईट आहे मित्रांनो https://bmchomes.mcgm.gov.in. मी परत सांगतोय, https://bmchomes.mcgm.gov.in या संकेतस्थळावर तुम्हाला ही माहिती मिळणार आहे. या संकेतस्थळाची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून सुद्धा तुम्ही या महानगरपालिकेच्या वेबसाईटवर संपूर्ण माहिती पाहू शकता. तर नेमकं ही माहिती पुस्तिका कशी पाहायची, नेमकं तुम्हाला जे काही इतर डिटेल आहेत ते आपण प्रत्यक्ष पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला
तर मित्रांनो, याच गृहनिर्माण योजनेची माहिती पाहण्यासाठी आपल्याला जी काही साईट दिलेली, वेबसाईट दिलेली आहे, https://bmchomes.mcgm.gov.in या संकेतस्थळावर भेट द्यायची आहे. पहिले मी ती साईट आहे ती टाईप करून घेतो. बघा काय साईट आहे, https://bmchomes.mcgm.gov.in या संकेतस्थळावर गेल्यानंतर इथे पहा, विकास नियंत्रण व प्रोत्साहन नियमावली 2034 अन्वये प्राप्त सदनिकांची मुंबई महानगरपालिकेमार्फत संगणकीय सोडतीद्वारे योजना विक्री. तुम्हाला लॉग इन करण्यासाठी किंवा माहिती पाहण्यासाठी पहिलं काय करायचं, तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाईप करायचा आहे. त्याच्यानंतर तिथे OTP येणार आहे, तो OTP सुद्धा तुम्हाला एंटर करायचा आहे. त्यानंतरच पुढील माहिती मिळेल. जे ब्राउझर आहे मित्रांनो, खाली तुम्ही पाहू शकता व्ह्यू ब्राउझर, तिथे जाऊन तुम्ही तुमची माहिती पुस्तिका तुम्ही घेऊ शकता. या ठिकाणी बघा व्ह्यू ब्राउझर आहे. आता तुम्हाला लॉग इन करायचं असेल तर तुम्ही हे सगळं मोबाईल नंबर टाकून OTP टाकून एंटर करून घ्या. पण फक्त जे माहिती पुस्तिका हवी असेल तर तुम्ही व्ह्यू ब्राउझरवरती जाऊन क्लिक करायचं आहे. व्ह्यू ब्राउझरला गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारची एक जे काही माहिती पुस्तिका आहे ती ओपन होणार नाही, ओपन होईल. आता मी पहिले ही माहिती पुस्तिका डाउनलोड करून घेतो मित्रांनो, कारण मग वेळेवर आपल्याला जे काही डिटेल आहेत ते आपल्याला पाहता येतील. ही डाउनलोड केल्याच्या नंतर आपण आता याच्यात नेमकं महत्त्वाची माहिती काय दिली तेही पाहणार आहोत.
आता या ठिकाणी पहा मित्रांनो, अत्यल्प उत्पन्न आणि अल्प उत्पन्न गटासाठी ही योजना जाहीर केलेली आहे. आता या ठिकाणी पहिल्या त्या माहिती पुस्तिकेत पहिला आहे मित्रांनो अनुक्रमणिका, जे काही इंडेक्स आहे, इंडेक्स देण्यात आलेले आहे प्रॉपरली या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आणि या इंडेक्समधूनच आपल्याला संपूर्ण माहिती मिळणार आहे. आता इंडेक्समध्ये सुद्धा जे काही वेळापत्रक आहे, योजनांचा तपशील आहे, जे काही आरक्षण निहाय तक्ता आहे, विक्रीसाठी उपलब्ध असलेल्या सदनिकांची माहिती, पात्रतेची अटी, नोंदणीकृत अर्जाकरता कसा अर्ज करायचा आहे, सोडतीची प्रक्रिया काय असणार आहे, RTO शर्ती काय असणार आहेत, महानगरपालिकेचे जे काही देकारपत्र आहे निर्गमित करण्यासाठी काय आहेत, पैसे कसे भरावे लागणार आहेत, अपलोड करायचे डॉक्युमेंट्स आणि अधिकृत संकेतस्थळांची माहिती दिलेली आहे. पुढील पहा मित्रांनो, जे काही योजनेचा टप्पे निहाय तपशील आहे की कोणत्या कोणत्या दिवशी तुम्हाला अर्ज करायचे आहेत, तर याचा ऑलरेडी आपण माहिती पाहिलेली आहे, तरी पण तिथे जाहिरात तुम्ही पाहून घ्या की कधीपर्यंत अर्ज करायचे आहेत. सोडतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करणे 15 ऑक्टोबर 2025 सायंकाळी 5 वाजता त्यांनी त्या जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. सोडतीसाठी ऑनलाईन अर्जाची स्वीकृती 16 ऑक्टोबर 2025 सकाळी 10 वाजल्यापासून, अर्थातच आज दुपारपासून ही आता सुरुवात झाली मित्रांनो. बुकलेटला थोडा उशीर झालेला आहे, 12:30च्या त्याच्यात हे बुकलेट प्रसिद्ध झालेलं आहे. ऑनलाईन पेमेंट स्वीकृतीची सुरुवात 16 ऑक्टोबर 2025 सकाळी 10 वाजल्यापासून, अर्थातच आजच त्याची सुरुवात होणार आहे. सोडतीसाठी ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा दिनांक आणि वेळ 14 नोव्हेंबर 2025 सायंकाळी 5 वाजेपर्यंत. ऑनलाईन पेमेंट स्वीकृतीचा अंतिम दिनांक आणि वेळ 14 नोव्हेंबर 2025 रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत. सोडतीसाठी पात्र ठरलेल्या अर्जदारांची अंतिम यादीची प्रसिद्धी आहे 18 नोव्हेंबर 2025 सायंकाळी 5 वाजेपर्यंत. सोडत होणार आहे मित्रांनो 20 नोव्हेंबर 2025 सायंकाळी 5 वाजता. सोडतीमधील यशस्वी व प्रतीक्षातील अर्जदारांची नावे संकेतस्थळावर प्रसिद्ध करणे 21 नोव्हेंबर 2025ला विजेत्यांची नावे घोषित केली जाणार आहेत BMCच्या संकेतस्थळावर. आता सगळ्यात महत्त्वाचं की जे काही योजनांचा तपशील आहे, आपण ही सगळी माहिती आपण पुढील भागात पाहूया. नेमका आपण महत्त्वाचे पॉईंट आपण डिस्कस करू मित्रांनो या माहिती पुस्तिकेत आहे. इथे सगळं जे काही डिटेल आहेत फ्लॅट वाईज, फ्लॅट नंबर सहित, विंग नंबर सहित, त्या घरांची किंमत काय आहे, ते घरे कुठे आहेत, हे सगळं प्रॉपरली देण्यात आलेले आहे. खूप प्लस पॉईंट आहे. आणि दुसरा एक प्लस पॉईंट मी तुम्हाला सांगणार आहे, पण जे काही 33320 अ, 3320 ब हे सगळं या ठिकाणी प्रॉपरली देण्यात आलेलं आहे. आता इथे तुम्ही जे काही घरांचे डिटेल आहे ते पाहू शकता. आता याला खूप वेळ लागू शकतो, आपण सगळे डिटेल आता पाहणार नाही आहे, पण पुढील वेगवेगळ्या भागातून आपण हे नक्कीच डिटेल पाहणार आहोत. तर आता पुढे पहा, आरक्षित गटाचे जे mhadaचे जे काही सेम आरक्षित गट आहेत मित्रांनो तेच या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. फक्त जे काही राज्य शासकीय कर्मचारी आहे, राज्य शासकीय कर्मचारी या ठिकाणी पाहू शकता ते काढून कुठेतरी महानगरपालिकेचे कर्मचाऱ्यांचा कोटा 2 कोटा या ठिकाणी 2% कोटा ठेवण्यात आलेला आहे, जे सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंट हे काढलेलं आहे. आणि इथे तुम्हाला महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांसाठी घरे राखीव ठेवलेली आहेत, फक्त 2% घरे आहेत मित्रांनो. खरं तर इथे महानगरपालिकेच्या घरांचं म्हणजे जे अर्जदार आहेत त्यांच्यासाठी कमीत कमी 10% घरं असायला पाहिजे होती, कारण ते जे कर्मचारी ते लाईफ टाईम म्हणजे रिटायरमेंट होईपर्यंत मुंबईमध्येच काम करत असतात, त्यांची बाहेर बदली होत नाही आणि त्यांना येनकेन प्रकारे मुंबईमध्येच राहावं लागतं आणि म्हणून कुठेतरी ही वाढवायला पाहिजे होतं, पण फक्त 2% ठेवण्यात आलेलं आहे. आणि ह्याच्या बाकीची आपण माहिती पुढे पाहूया.
आता वसाहतील विक्रीसाठी उपलब्ध असलेल्या सदनिकांचा तपशील, जे काही तपशील आहे मित्रांनो, कोणत्या कोणत्या ठिकाणी कोणत्या कोणत्या कॅटेगरीसाठी किती घरे उपलब्ध आहे याची माहिती दिलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा आणि प्लस पॉईंट, मला जो आत्तापर्यंत जेवढ्या काही हाऊसिंग स्कीम होत्या त्याच्यापैकी सगळ्यात आवडलेला प्लस पॉईंट हा आहे मित्रांनो की जे काही घरांची डिटेल आहेत त्यांनी इमेजेस सहित, म्हणजे इमेजेस सहित त्यांनी स्कॅनर सहित दिलेले आहेत. म्हणजे त्या त्या आता समजा वाढवण कांदिवली आहे, इथे स्कॅन केल्यानंतर इथे त्या प्रकल्पाचे संपूर्ण डिटेल्स तुम्हाला दिसणार आहेत. इमारतीचा परिसर कसा आहे, मुख्य इमारत चित्र आहे किंवा फ्लॅटचे चित्र आहे, जिना कसा आहे, लिफ्ट कशी आहे, सदनिका कसा आहे, हॉल कसा आहे, लॉबी कशी आहे, हे खूप चांगलं वाटलं मला. हे म्हणजे सिस्टम पहिल्यांदा म्हणजे महानगरपालिकेने अवलंबलेली आहे. आता त्रिलोक पार्क जे काही मालाड आहे त्या ठिकाणचे घरी बघा कसे कांदिवलीची, इथे सुद्धा बिल्डिंगचा त्यांनी दिलेला आहे. ते लॉंगिट्यूड जे काही ॲड्रेस आहे तोही तुम्हाला या ठिकाणी दिसून येतो. लॉबी कशी असणार आहे, एंट्रन्स कसा असणार आहे, सदनिका, हॉल, स्वयंपाकघर, किचन, हे खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सगळंच देण्यात आले आहे. आपण ही सगळी माहिती पुढील पाहून मित्रांनो, कारण हे सगळे आम्ही सॅम्पल फेर दाखवणार आहोत, या प्रकल्पाची माहिती पाहणार आहोत, कोणते कोणते प्रकल्प आहेत, त्याची डिटेल काय आहेत, सगळी माहिती आपण पुढील वेगवेगळ्या भागातून पाहतोय मित्रांनो. म्हणून तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. महापालिकेला नजीकच्या भविष्यात प्राप्त होणारी घरे जे अंडर कन्स्ट्रक्शन आहेत ती सुद्धा या ठिकाणी दिली, त्याचे अजूनही इमेजेस उपलब्ध नाहीत. म्हणून हे सगळे महत्त्वाचे पॉईंट मित्रांनो. आता पात्रतेच्या अटीमध्ये सुद्धा जे mhadaचे नियम आहेत तेच नियम तसेच्या तसे लागू केलेले आहेत, म्हणून याची आपण माहिती पुढे पाहूया. उत्पन्नाचं जर अट जर पाहिली तर अत्यल्प गटासाठी 6 लाखापर्यंत उत्पन्न असणं आवश्यक आहे आणि उर्वरित महाराष्ट्रातील योजनेसाठी 4.5 लाखापर्यंत पाहिजे आणि जे काही घराची एरिया आहे तो 30 चौरस मीटरपर्यंत. अल्प उत्पन्न गट 9 लाखापर्यंत उत्पन्न असणं आवश्यक आहे आणि इतर महाराष्ट्रातील इतर भागामध्ये 7.5 लाखापर्यंत उत्पन्न पाहिजे. तुम्हाला इथे या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी हेच उत्पन्न ग्राह्य धरलं जाणार आहे, 6 लाख आणि 9 लाख. आणि म्हणून हे mhadaचे जे काही नियोजन आहे सेम टू सेम mhadaचंच बुकलेट या ठिकाणी कॉपी केल्याचं तुर्तास तरी दिसून येत आहे. म्हणजे ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत असेल किंवा डॉक्युमेंटेशन पद्धत असेल, त्याची प्रोसेस असेल, ही सगळी माहिती जशीच्या तशी त्यांनी घेतलेली आहे. फक्त जिथे mhadaची वेबसाईट होती तिथे फक्त BMCची वेबसाईट टाकलेली आहे. मग ते OTP असेल, तुमचं बाकीच्या गोष्टी असतील, आधार लिंक असेल, सगळं आहे. डॉक्युमेंट्स कोणते लागणार आहेत मित्रांनो? ओळखीचा पुरावा तुम्हाला लागणार आहे आधार कार्ड, ओळख पुरावा दुसरा लागणार आहे पॅन कार्ड, जर पती पत्नी असेल तर दोघांचे लागेल. आधार कार्ड पडताळणी तुम्हाला आधार कार्डशी संलग्न मोबाईलवरून केली जाईल. वास्तव्याचा पुरावा जर अर्जदार आधारवरील पत्ता असेल तर तुम्ही तोच पत्ता देऊ शकता, आणि तुम्ही तिथे टाईप करून पत्ता टाकावा लागेल. तुमच्याकडे महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र जे डोमिसाईल सर्टिफिकेट आहे ते असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुमचा उत्पन्नाचा दाखला, उत्पन्नाचा दाखला काय लागतो तर सन 2024-25 लागतो, म्हणजे 1 एप्रिल 2024 ते 31 मार्च 2025 याच वर्षाचा तुम्हाला ITRचा दाखला द्यावा लागेल किंवा इन्कम सर्टिफिकेट द्यावं लागेल जे तहसीलचा असणार आहे. जर तुमच्याकडे ITR परतावा नसेल तर तुम्ही तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला सबमिट करू शकता. जे अनुसूचित जे काही राखीव प्रवर्ग आहेत त्यांना त्या त्या संबंधित प्रवर्गाचं जात प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे. जनरलिस्ट असेल, इतर जे काही प्रवर्ग आहेत त्यांना त्या त्या संबंधित मुख्यालयाचं प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे. आता सोडतीची प्रक्रिया काय असणार आहे हे आपण पुढे पाहणारच आहोत. सगळे डिटेल या ठिकाणी दिलेले आहेत. जसं मी सांगितलं की म्हाडाप्रमाणे सगळं केलेलं आहे. त्यानंतर लॉटरी लागल्यानंतर सुद्धा काही प्रोसेस आहे का, मग ते काय काय पैसे भरायचे, कसे भरायचे, पार्किंग कशी असणार आहे किंवा इतर जे काही डिटेल असतात सोसायटीशी रिलेटेड जे काही डिटेल आहेत ते दिले आहेत. विशेष अटी आणि शर्ती हे आपण वेगळ्या भागातून सविस्तर चर्चा करणार आहोत. देकारपत्र निर्गमित करणे जे काही POL आहे त्यासाठी 25% आणि 75% सेम टू सेम म्हाडाप्रमाणेच ठेवण्यात आलेलं आहे. अपलोड करावयाचे सर्टिफिकेटचे फॉर्मॅटसुद्धा महानगरपालिकेने सगळे उपलब्ध करून दिलेले आहेत, जे जसे म्हाडाकडून उपलब्ध करून देण्यात येतात. आणि म्हणून हे सगळे फॉर्मॅट तुम्हाला लॉटरी लागल्यानंतर तुम्हाला हे सगळे फॉर्मॅट प्रॉपरली अपलोड करायचे किंवा BMCच्या ज्या मुख्यालयाकडे सादर करावे लागणार आहेत. तर असे महत्त्वाचे मुद्दे आहेत मित्रांनो याच्यामध्ये. आता या बुकलेटच्या अनुषंगाने आपण पुढील भागात वेगवेगळ्या भागाबद्दल वेगवेगळ्या जे काही मुद्दे आहेत त्याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत, जेणेकरून तुमच्या मनात काहीही कन्फ्युजन राहणार नाही. आणि म्हणून ज्यांना ज्यांना बुकलेट माहिती पुस्तिका डाउनलोड कशी करायची हे माहीत होतं त्यांनी अशा प्रकारे आता तुम्ही माहिती पुस्तिका डाउनलोड करून घेऊ शकता.
तर एकंदरीत तुम्हाला समजलंच मित्रांनो की जे काही माहिती पुस्तिका किंवा जे काही इतर डिटेल आहेत ते आपल्याला नक्कीच समजले असतील. आता जे काही माहिती पुस्तिकेला महत्त्वाचे आपण माहिती आज पाहिलेली आहे, शॉर्टकटमध्ये पाहिलेली आहे. आता पुढील भागात आपण नेमकं याचा डिटेल पाहणार आहोत की नेमकं एकूण घरे, त्यांचा कार्पेट एरिया, त्यांची लोकॅलिटी, पात्रतेच्या अटी, डॉक्युमेंटेशन द्वारा इतर जी काही माहिती सविस्तरित्या आपण लवकरच जाणून घेणार आहोत. आणि त्याशिवाय नेमक्यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा, डॉक्युमेंट्स कशी अपलोड करायची, नेमका प्रोसेस काय करायची, हे सर्व आपण लवकरच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येणार आहोत. आणि म्हणून कुठेतरी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.